Digital Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
आहे. व सर्व दहा दहा मुद्देमाल प्रातिनिधिक स्वरूपात देणार आहोत. तरी ज्याचं नाव घेईल त्यांनी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी माननीय मधील आयर्न आमचे मित्र तामाणे साहेब यांना ऑस्ट्रेलिया हा किताब मिळालेला आहे. तरी एक झोनपोरच्या वतीने एक कार्यक्रम झालेला होता. या कार्यक्रमाच्या निमित्तानं माननीय झोनपोर सरांना विनंती करतो की त्यांना एक बुके देऊन त्यांचा सत्कार करावा. यानंतर ज्याचा ज्याचा मुद्देमाल आहे, या अगोदर माननीय अमोल कोळी सर.
पोलीस वर्धापन दिनानिमित्त आयोजित सध्या सप्ताह सुरू असून माननीय पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनानुसार या सप्ताहामध्ये पोलीस विभागामार्फत विविध कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. त्यामध्ये जास्तीत जास्त नागरिकांशी संवाद साधता यावा आणि पोलीस प्रशासन आणि नागरिक यांच्यामध्ये योग्य संवाद साधला जावा सर यांच्या आयोजित करण्यात आला होता. नागरिकांना चोरीला गेलेला माल लवकर परत मिळावा हा यामागचा तर याच प्रकारे.
आजच्या या अ, मुद्देमाल परत करण्याच्या प्रोग्रॅमला उपस्थित माझे सहकारी श्री अमोल कोळी, ए सी पी उल्हासनगर, त्यानंतर श्री शैलेश काळे, ए सी पी अंबरनाथ, आठी पोलीस स्टेशनचे सिनियर पीटर, सर्व कर्मचारी आणि उल्हासनगर झोनमधील सर्व नागरिक यांचा आजच्या या कार्यक्रमाला मी अ, स्वागत करतो. आपल्याला थोडीशी अडचण झाली असेल.
घरात ठेवता तर नेमकं ते गोदरेजच्या कपाटात ठेवतं, म्हणजे पोराला इतकं मध्ये यायचं, फक्त कपाट फोडायचं, त्यात असलेले पैसे, दागिने, अशा बऱ्याचशा घटना आम्ही बघितलेल्या आहेत. खाली काहीतरी जागा तयार केलेली असते, तिथं त्यांनी ती सोन्याची दागिने ठेवून तो गावाला गेला. त्यामुळे ही शक्कल लढवण्यात महिला वर्ग किमती वस्तू ज्या आहेत ते व्यवस्थित ठेवल्या, लॉकरमध्ये ठेवल्या. आता लॉकरची सुविधा प्रत्येक शहरात उपलब्ध असेल असंच नाही, परंतु ही शक्कल जी आहे ती आपणच लढवली पाहिजे. गुन्ह्याची उकल करताना अडचण निर्माण होते.
उल्हासनगर जोन में रेजिंग डे के अवसर पर जो मूल फिरियादी है, जिनका मालमत्ता जो है गुन्हे में चोरी हुई थी, वो आज हमने उनको सम्मान से वापस की है। इसमें लगभग पैंसठ लाख रुपए का मुद्देमाल आज पुलिस की तरफ से फिरियादी को वापस किया गया है। इसमें लगभग तेरह गुने में सोने के दागिने और तीस मोटरसाइकिल और दो सौ से ऊपर मोबाइल जो है फिरियादी को वापस दिए गए।